हॅलो सह्याद्रीच्या आजच्या भागात सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मी डॉक्टर मृण्मयी भजक. एकोणीसशे पंच्याहत्तर जूनमध्ये भारतामध्ये आणीबाणी लागू झाली आणि एकवीस महिन्यांनंतर म्हणजे मार्च एकोणीसशे सत्याहत्तरला आणीबाणी संपली. आणीबाणीचे हे एकवीस महिने कसे होते, त्यामध्ये काय काय झालं, वेगवेगळ्या लोकांच्या त्याच्यावर काय काय प्रतिक्रिया होत्या, हे आज आपण आजच्या कार्यक्रमातून जाणून जाणून घेणार आहोत. आपण म्हणतो की इतिहास हा आपल्याला नेहमी शिकवत असतो, धडे देत देत असतो आणि पुढचं प्रगतीचं आणि बळकट पाऊल टाकण्यासाठी आपल्याला मदतही करत असतो. म्हणूनच आजच्या दिवशी आपण हा विषय घेतलेला आहे. आजचा विषय काय आहे तो जाणून घेऊया. आणीबाणीचे एकवीस महिने हा आजचा आपला चर्चेचा विषय आहे आणि ह्या महत्त्वाच्या विषयावर आपण तशाच तज्ज्ञ व्यक्तींना आज स्टुडिओमध्ये आमंत्रित केलेलं आहे. आज आपल्याबरोबर आहेत ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ आणि विचारवंत नरेंद्र जाधव आणि ज्येष्ठ पत्रकार जतीन देसाई. नमस्कार, दोघांचंही कार्यक्रमात अगदी मनापासून स्वागत करते.
नमस्कार. नमस्कार.
दोघांचीही अगदी थोडक्यात ओळख करून देते. डॉक्टर नरेंद्र जाधव हे लेखक, अर्थतज्ज्ञ म्हणून आपल्याला परिचित आहेतच. साहित्य हं.
आणि मला
प्रकारच्या तरतुदी होत्या ज्या भारत आणि चीन युद्ध झालं त्यावेळी आणीबाणी लागू करण्यात आली होती आणि ती पूर्णपणे संविधानाशी सुसंगत अशा प्रकारची होती.
हं. हं. साहेब, ती किती दिवसांची होती त्यावेळची बासष्टची?
मला नेमकं आठवत नाही, परंतु एक, एक दोन महिन्याच्या पलीकडे नसावी.
बरं, बरं, बरं.
नंतर एकोणीसशे एकाहत्तरचं जे युद्ध झालं ज्याच्यामध्ये बांगलादेशची निर्मिती झाली, त्या युद्धाच्या वेळी, भारत पाकिस्तान युद्धाच्या वेळी त्यावेळी पुन्हा दुसऱ्यांदा आणीबाणी लागू करण्यात आली होती आणि ती त्याच कारणास्तव युद्ध चाललेलं आहे म्हणून ती आणीबाणी होती.
हं. हं. बरं, युद्ध. हं.
तिसऱ्यांदा जी झाली त्याची पार्श्वभूमी आपण लक्षात घ्या.
हं.
तो काळ अतिशय खडतर काळ होता, कारण काय झालं होतं की एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धानंतर सरकारी तिजोरीवर खूप मोठा ताण पडलेला होता, सरकारी खर्च प्रचंड वाढलेला होता.
हं, हं, हं. हं. हं.
त्याचा अर्थ असा आहे की भाववाढीचं प्रमाण खूप वाढलं होतं आणि भाववाढीचं प्रमाण खूप वाढलं असताना त्यामध्ये सर्वसामान्य जनता भरडली जात होती.
बरं.
त्यातूनच ऑइल क्रायसिस झाला एकोणीसशे त्र्याहत्तर साली.
बरं.
एकोणीसशे त्र्याहत्तर साली जो ऑइल क्रायसिस झाला, पहिल्यांदा कच्च्या तेलाच्या किमती एका आठवड्यात चारशे टक्क्यांनी वाढल्या. पहिल्यांदा टक्क्यांनी पहिल्यांदा पहिल्यांदा ती that was the first oil crisis.
चारशे टक्के, बापरे! हं, हं, हं. हं. हं.
त्यामुळे या दोन्हीचा परिणाम असा झाला की भाववाढ अतिशय वेगाने वाढत गेली.
हं.
तुम्हाला कल्पना करणार करता येणार नाही, भारतातली सगळ्यात जास्त भाववाढ कधी झाली असेल तर ती त्या काळामध्ये तेवीस टक्के, वर्षाला तेवीस टक्के भाववाढ, म्हणजे रुपयाची किंमत किती कमी झाली असेल तुम्ही कल्पना करा.
अच्छा. बरं, बरं. हं, हं.
त्यातून सर्वसामान्य माणूस हा भरडला जात होता आणि सगळीकडेच अस्वस्थ वातावरण होतं.
हं. हं.
त्यातून एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली रेल्वेचा स्ट्राईक झाला, भारतव्यापी यांनी केलेला स्ट्राईक, जॉर्ज फर्नांडिस यांनी केलेला स्ट्राईक झाला.
हं, हं. हो.
म्हणजे सगळीकडे संप, बंदी आणि सत्याग्रह असं सगळं अतिशय वातावरण दूषित झालेलं होतं.
बरं, बरं. एक अस्वस्थ वातावरण होतं.
नंतर त्याच्यावर ठिणगी जी पडली ती बारा जूनला.
हं. बरं.
बारा जून या दिवशी अलाहाबादच्या हायकोर्टाने निकाल दिला की इंदिरा गांधींनी त्यांच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान सरकारी गोष्टींचा उपयोग केला, दुरुपयोग केला, आपल्या पदाचा दुरुपयोग केला, म्हणून त्यांची खासदारकी रद्द केली आणि त्यानंतरची सहा वर्ष त्यांना कुठलीही निवडणूक लढवता येणार नाही असा आदेश हा अलाहाबाद हायकोर्टाने दिला.
हं. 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 हं.
त्यावेळी वातावरण फार तंग झालं. त्यावेळी जयप्रकाश नारायण यांनी जाऊन इंदिरा गांधींना असं सांगितलं होतं की तुम्ही या सगळ्या वातावरणामध्ये तुम्हीच पंतप्रधान राहा, परंतु विरोधी पक्षांनाही तुम्ही मंत्रिमंडळात घ्या आणि ज्याला नॅशनल गव्हर्नमेंट म्हणतात ते नॅशनल गव्हर्नमेंट स्थापन करा.
हं. हं, हं. हं. बरं.
पण त्यांचं काही ऐकण्यात आलं नाही. नंतर तर त्यांना भेट द्यायचंही नाकारलं.
हं, हं.
त्या दिवशी बारा जून पासून बारा पंचवीस जून पर्यंत या तेरा दिवसामध्ये खूप घडामोडी घडल्या आणि ते त्या घडामोडींमध्ये त्यांनी असा निर्णय घेतला की त्यांच्या राजकीय अस्तित्वालाच धक्का होता.
हं. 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 हं, हं, हं.
त्यावेळी त्यांनी असा निर्णय घेतला की आपण इमर्जन्सी लागू करायची. पण इमर्जन्सी लागू करताना पार्लमेंटच्या दोन्ही सभागृहांची परवानगी घेणं आवश्यक असतं, लेखी निवेदन करणं आवश्यक असतं राष्ट्रपतींना. परंतु पंचवीस जूनच्या रात्री निवेदन करण्यात आलं, म्हणजे राष्ट्रपतींना पत्र लिहिण्यात आलं.
हं, हं.
त्याच्यावरती मध्यरात्री उठून फखरुद्दीन अली अहमद हे त्यावेळी अध्यक्ष होते, आपले राष्ट्रपती होते, त्यांनी सही केली आणि दुसऱ्या दिवशी मंत्रिमंडळाची बैठक घेऊन त्यांना सांगण्यात आलं.
हं. राष्ट्रपती. हं.
खरं म्हणजे मंत्रिमंडळाची बैठकीत निर्णय झाल्याशिवाय इमर्जन्सी लागू करता येत नव्हती, परंतु त्यावेळी संविधान पूर्णपणे धाब्यावर बसवून तो निर्णय घेण्यात आला आणि मंत्रिमंडळाला फक्त त्याची माहिती देण्यात आली आणि तिथून हे सगळं पर्व सुरू झालं असं मला वाटतं.
हं. बरं. नक्कीच. देसाई सर, तुम्ही काय सांगाल? आत्ता सरांनी सांगितलं की बारा जून ते पंचवीस जून ह्या काळातल्या घडामोडी काय होत्या आणि मुळात जो अलाहाबाद कोर्टाचा निर्णय होता तर ती केस मला वाटतं एकोणीसशे एकाहत्तर साली झाली होती आणि त्याबद्दलही थोडंसं जाणून घ्यायला आवडेल.
रायबरेली. म्हणजे तेरा दिवस अत्यंत महत्त्वाचे होते, पण त्याला पार्श्वभूमी सरांनी खूप डिटेलमध्ये सांगितली.
हां.
एकोणीसशे एकाहत्तरची निवडणूक मार्च महिन्यात झाली आणि साडेतीनशेहून अधिक जागावर इंदिरा गांधी किंवा काँग्रेसचा विजय झाला.
हं, हं, हं.
त्यानंतर डिसेंबर महिन्यात बांगलादेशसोबत जे काही युद्ध झालं, पाकिस्तानसोबत जे काही युद्ध झालेलं त्यात बांगलादेश निर्माण झालं आणि सोळा डिसेंबरला पाकिस्ताननी शरणागती पत्करली भारतासमोर.
हं. हं. बरं.
हे झालं. त्यानंतर जे काही क्रायसिस, ऑइलचा क्रायसिस जे काही निर्माण झालेला एकोणीसशे त्र्याहत्तरचा, आणि त्यामुळे महागाई प्रचंड वाढलेली आणि त्या काळात इन्फ्लेशनचा जो काही दर होता तो अभूतपूर्व अशा स्वरूपाचा आपल्या देशात निर्माण झालेला आणि त्यात ठिणगी पडली ती बारा जूनला
हं. हं. हं, हं. हं.
न्यायमूर्ती जगमोहन सिन्हांनी जो काही निकाल दिला आणि त्यात ज्या स्वरूपानं सरकारी यंत्रणेचा दुरुपयोग करण्यात आलेला आणि त्यात यशपाल कपूर नावाचे जे काही अधिकारी होते, नंतर ते इंदिरा गांधीचे इलेक्शन एजंट होते, त्यांचा ज्या स्वरूपानं उपयोग करण्यात आला त्यावरनं खासदारकी त्यांची रद्द करण्यात आली आणि पुढच्या सहा वर्ष ते निवडणूक लढवू शकणार नाही अशा स्वरूपानं निकाल दिला.
हं. हं. हं.
आणि त्यात जयप्रकाश नारायणनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, कारण जयप्रकाश नारायण आणि इंदिरा गांधी यांचे संबंध खूप चांगले संबंध होते.
हं. बरं.
जयप्रकाशजी इंदिरांना नेहमी बेटी म्हणायचे, अशा स्वरूपाचे त्यांचे संबंध होते.
अच्छा. हं, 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 हं.
कारण एक आपण लक्षात घेतलं पाहिजे, जयप्रकाश नारायण माणूस जो होता ना तो खूप वेगळा अशा स्वरूपात, अत्यंत प्रेमळ अशा स्वरूपाने ती व्यक्ती होती.
हं. हं, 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 हं.
जयप्रकाश नारायण त्यांची मिसेस प्रभावती देवी, या दोघांचा त्या स्वरूपात स्वभाव होता.
हं, हं.
पण इंदिरा गांधींनी त्यांचं ऐकलं नाही. त्या काळात त्या तेरा दिवसात इंदिरा गांधींवर सगळ्यात जास्त प्रभाव सिद्धार्थ शंकर रेचा होता
हं. बरं.
आणि सिद्धार्थ शंकर रे आणि संजय गांधी या दोघांनी इंदिरा गांधींवर दबाव आणला की इमर्जन्सीशिवाय आपल्याकडे पर्याय नाही.
हं, हं, हं.
आणि सुरुवातीला इंदिरा गांधी त्यासाठी तयार नव्हत्या, परंतु शेवटी दोघांकडनं, सिद्धार्थ शंकर रे आणि संजय गांधी या दोघांकडनं ज्या स्वरूपानं दबाव आला त्यामुळे शेवटी पंचवीस जूनला रात्री इंदिरा गांधी आणि सिद्धार्थ शंकर रे हे दोघे राष्ट्रपती फखरुद्दीन अली अहमदकडे गेले आणि त्यानंतर रात्रीच आदेश निघाला.
हं. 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 हं, हं, हं.
पण तो आदेश निघाल्यानंतर
आणि त्याचं कारण देण्यात आलं होतं ते internal disorder, external
internal internal disorder,
हं, हं.
aggression नाही, वॉर नाही,
एक्सटर्नल होताच.
हं.
Internal disorder.
कारण त्याच दिवशी जयप्रकाश नारायणनी दिल्लीच्या सभेत म्हटलेलं, त्यांनी पोलिसांनी लष्कराला आव्हान केलेलं
हं.
हं, हं, हं.
की तुम्हाला चुकीचा आदेश दिला तर तो तुम्ही मान्य करायचा नाही आणि त्या स्वरूपानं लोकांवर लाठ्या गोळ्या चालवायचा नाही, अशा स्वरूपानं जयप्रकाश नारायणनी लोकांना पोलिसांना आव्हान केलेलं. तर त्या तेरा दिवसात या सगळ्या ज्या काही घटना घडल्या, मला असं वाटतं की ते अत्यंत महत्त्वाच्या होत्या.
बरोबर आहे. हं, हं, हं.
त्यानंतर पुढच्या सहा महिने पुढच्या सहा महिन्यात देखील इंदिरा गांधींना वचतच वाटत होतं की आपल्याकडनं जे काय झालंय ते चूक झाली.
हं, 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 हं. हं. अ, नक्कीच. खरं तर आत्ता तुम्ही जे वर्णन केलं एकूणच की त्याच्यावरून त्यावेळची परिस्थिती काय आहे याचा बऱ्यापैकी आपल्याला अंदाज आलेला आहे आणि तिथे काय झालेलं आहे याच्याबद्दलही आपण अनेक वर्तमानपत्रांमध्ये म्हणा किंवा काही लेखांमध्ये आपण वाचत असतो. अ, कार्यक्रमाच्या वेळेची आपल्याला आज मर्यादा आहे, तर त्यामुळे मला असं वाटतं की आपण इतिहासातून काय धडा घेतला पाहिजे याकडे मी थेट येते. डॉक्टर जाधव सर, तुम्ही काय सांगाल घटनेच्या दृष्टिकोनातून की नंतर काही बदल झाले का आणि काय घटनेच्या दृष्टिकोनातून तुम्ही सांगाल?
नाही, तत्पूर्वी मला एक दोन गोष्टी सांगाव्याशा वाटतात.
हो.
घटनेमध्ये पहा, इमर्जन्सीच्या आणीबाणीच्या काळात नेमकं काय झालं होतं, लोक त्याचा लोकांवर काय परिणाम झाला होता, आपण वैयक्तिक अनुभव पाहिले.
हं, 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 हं. हं, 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 हं. हो.
परंतु पहिली गोष्ट जी झाली होती ती म्हणजे सगळे मूलभूत अधिकार काढून घेण्यात आले होते.
हं, हं, हं.
सगळे जगण्याचा, सन्मानाने जगण्याचा मूलभूत अधिकार सुद्धा काढून घेण्यात आला होता. सगळे मूलभूत अधिकार, अभिव्यक्तीचा अधिकार हा त्यातला एक भाग आहे, सगळे मूलभूत अधिकार काढून घेण्यात आलेले होते.
हं. हो.
सगळी सत्ता ही केंद्रीय म्हणजे मंत्रिमंडळाकडे आणि त्यातून पंतप्रधानांच्या हातामध्ये केंद्रित झाली होती आणि प्रेस सेन्सॉरशिप लागू करण्यात आली होती.
हं.
प्रेस काउन्सिल ऑफ इंडिया रद्दबादल करण्यात आलं होतं आणि वर्तमानपत्रात त्याची प्रतिक्रिया म्हणून ज्या लेख यायचे तर त्यांनी अग्रलेखाच्या जागी कोरे कोरी जागा सोडायला सुरुवात केली निषेध म्हणून.
हं, हं. हं, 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 हं. अच्छा. हो, हो, हो.
असं सगळं ते चाललं होतं.
बरं, बरं, बरं.
हा सगळा परिणाम झाला होता. आता यानंतर होऊ नये म्हणून तर त्यावेळी इंदिरा गांधींनी केलेल्या ते अपील केलं होतं स्वतःच्या सुटकेसाठी, त्या अपिलावरती सुनावणी होऊ नये म्हणून एकोणचाळीसावी कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट करण्यात आली, ज्या योगे त्यांना पूर्णपणे वाव देण्यात आला की काही.
हं. हं.
आणि लोकसभेची मर्यादा पाच वर्ष जी असायची आणि आता परत आहे ती सहा वर्षाची करण्यात आली.
हं, हं, हं. हं. अच्छा.
हे सगळं त्या काळात झालं होतं. मात्र हे परत होऊ नये यासाठी, आणि त्यावेळी इंदिरा गांधींची लोकप्रियता सुरुवातीला इतकी प्रचंड होती, त्यांना दुर्गा म्हणण्यात आलं होतं बांगलादेशच्या विजयानंतर.
हं, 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 हं. हं, हं.
परंतु त्यानंतर ज्यावेळी आर्थिक परिस्थिती बिघडत गेली त्यानंतर त्यांचा तोल सुटत गेला आणि त्या कोर्टच्या केसने त्याच्यावरती शिक्कामोर्तब केलं.
वाजपेयींनीच म्हटलं
नक्कीच.
त्यावेळी त्यावेळी जे घडलं ते परत घडू नये म्हणून आपल्याकडे अमेंडमेंट करण्यात आली.
हं.
इंदिरा गांधींनी एकोणचाळीसावी अमेंडमेंट केली होती आणि बेचाळीसावी अमेंडमेंट केली होती. या दोन्ही घटना विरोधी होत्या, संविधानाचा निपात करणाऱ्या होत्या.
बरं, बरं.
तर त्या सगळ्या पुन्हा बदलण्यात आल्या. चव्वेचाळीसावी अमेंडमेंट करून त्या पुन्हा बदलण्यात आल्या आणि पूर्ववत करण्यात आला.
हं.
आणि यानंतर आणीबाणी लागू करण्यात करण्यामध्ये असंख्य अडथळे निर्माण करण्यात आलेले आहेत. या चव्वेचाळीसाव्या
अमेंडमेंट.
अमेंडमेंटमधून. आणि अशा प्रकारे आपण ती उपाययोजना केलेली आहे.
हं.
परंतु लोकांनी सजग राहणे, आपल्या मूलभूत अधिकारांबद्दल सजग राहणे हाच त्यावरचा निर्वाणीचा उपाय आहे.
हं, हं, हं. सर, तुम्ही काय सांगाल?
नाही, निश्चितच सरांनी म्हटलं त्याप्रमाणे की एकोणचाळीसवी घटना दुरुस्ती, बेचाळीसवी घटना दुरुस्ती, त्या अनुषंगानं जे काही फंडामेंटल राईट्स होते त्या सगळ्या फंडामेंटल राईट्स सस्पेंड करण्यात आलेल्या.
हां, हां. हं, हं, हं. हं, हं, हं.
आणि माध्यमाच्या संदर्भात जर विचार केला, कारण माझा माध्यमाशी संबंध असल्यामुळे त्यावर मला बोलणं जास्त जास्त आवडेल की त्या आणीबाणीच्या काळात एकूण भारतात दोनशे त्रेपन्न पत्रकारांना पकडण्यात आलेलं, अटक करण्यात आलं, टू फिफ्टी थ्री.
हं. हो, हो. तुम्ही स्वतः देखील चळवळीमध्ये होता तेव्हा. अच्छा.
आणि त्यातलं सगळ्यात मोठं नाव होतं कुलदीप नय्यर.
हं, हं.
कुलदीप नय्यर त्या काळात इंडियन एक्सप्रेसचे सिनियर एडिटर होते. आणि सव्वीस तारखेचं वर्तमानपत्रच आलं नाही कुठलं. अठ्ठावीस जूनला जे काही वर्तमानपत्र आले, अठ्ठावीस जूनला, त्या दिवशीचं इंडियन एक्सप्रेसचा जो काही एडिटोरियल जे काय होतं तो ब्लँक होता.
हं, हं, हं. बरं.
म्हणजे त्या काळात सगळ्या वर्तमानपत्रांनी काही महत्त्वाची भूमिका घेऊन आणीबाणीचा विरोध केला नव्हता, पण निश्चित काही वर्तमानपत्र होती, उदाहरणार्थ इंडियन एक्सप्रेस, the statesman.
हं. हं.
आपण महाराष्ट्राचा जर विचार केला तर साधना नावाचं साप्ताहिक, त्याने आणीबाणीच्या विरोधात भूमिका घेतलेली.
हं.
तसं पंजाबमधनं प्रताप आणि वीर प्रताप नावाचे दैनिक निघायचे, त्यांनी देखील ब्लँक एडिटोरियल ठेवलेलं.
बरं, बरं.
आणि महत्त्वाचं यासाठी लक्षात घेतलं पाहिजे, प्रताप आणि वीर प्रताप हे जे काही वर्तमानपत्र उर्दू आणि हिंदी जे काय होते त्यांची सुरुवात एकोणीसशे एकोणीसमध्ये लाहोरहून झालेली आणि त्यांचे संपादक भगतसिंगचे सहकारी होते, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
हं. हं, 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 हं. बरं, बरं. हं. अच्छा, नक्कीच. म्हणजे हं, हं, हं.
म्हणजे अशा स्वरूपानं वर्तमानपत्रांचा जो काही रोल राहिला.
हं.
नंतर अडवाणींनी एक खूप महत्त्वाचं वाक्य सांगितलेलं पत्रकारांच्या संदर्भात की तुम्हाला जेव्हा वाकण्याचं सांगण्यात आलं तेव्हा तुम्ही रेंगाळले.
हं.
अशा स्वरूपानं एल के अडवाणींनी पत्रकारांना
हं.
They were they
सांगितलेलं,
नक्कीच.
were told to they were told to they were told to to bend, but they chose to crawl,
to crawl to to bend you crawl.
वा वा वा, नक्कीच.
असं वाक्य.
असं खूप म्हणजे खरं तर ह्या सरांच्या आठवणी आहेत, त्यांनी हा प्रत्यक्ष काळ अनुभवलेला आहे आणि त्याचं अतिशय यथार्थ वर्णन आजच्या कार्यक्रमात केलेलं आहे. खरं तर वेळेची मर्यादा आहे, नाहीतर हा विषय खरं तर आपल्याला आणखीही वेळ चर्चा करायला आणि तुमच्याकडून जाणून घ्यायला नक्कीच आवडलं असतं, पण वेळेच्या मर्यादेमुळे आज आपण इथेच थांबतोय. तुम्ही दोघेही वेळात वेळ काढून इथे आलात आणि ह्या महत्त्वाच्या विषयावर आमच्या दर्शकांना या विषयावर प्रकाश टाकलात, त्याबद्दल सखी सह्याद्री, हॅलो सह्याद्री दूरदर्शनच्या संपूर्ण टीमतर्फे आपले अगदी मनापासून आभार मानते. खूप खूप धन्यवाद. दर्शक हो, आपण पुन्हा भेटणार आहोत नवीन कार्यक्रमात नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.
वो एक्टर जो थिएटर की मिट्टी।